बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक बघा, आज या 13 जिल्ह्यात प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात 25,000 रुपये पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. आज अचानकपणे मुख्यमंत्र्यांनी पीक विमा वाटप करण्याचे आदेश दिले. आज सकाळपासून हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा झाला अशा शेतकऱ्यांनी आम्हाला मेसेज करून कळवलं आणि ह्या प्रत्येक जिल्ह्यात पीक विमा वाटप करण्यात आला. आम्हाला प्रत्येकी 25,000 रुपये आमच्या खात्यात जमा झाले. अशा प्रकारची चर्चा बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. त्यामुळे बघा, तुमच्या जिल्ह्याचं या पीक विमा यादीमध्ये नाव आहे का, तर लक्षपूर्वक बघा, हे आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर आज सकाळ पीक विमा संदर्भात न्यूज पेपरच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आली. तर बघा, अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या 13 जिल्ह्यात या 12 तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर 13 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आली आहे. या 13 जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव आहे का किंवा तुमच्या गावाचं नाव आहे का हे तुम्हाला बघायचं आहे. किंवा तुमच्या किंवा तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर तुमचं काय करायचं आहे किंवा तुम्हाला कुठे फॉर्म भरावा लागणार आहे अशी माहिती पीक विमा वितरित करण्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी एका न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्यामुळे लक्षपूर्वक बघा, कारण असं होते की तुमच्या जवळच्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळतो पण तुम्हाला मिळत नाही. तुम्ही जसं की सांगितल्याप्रमाणे येणारी माहिती अतिशय महत्त्वपूर्वक आहे, लक्षपूर्वक बघा. तर बरेच शेतकरी पीक विमा वितरित होण्याची वाट पाहत होते. अशी वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा संपली आहे. आता त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज बँकेकडून पाठवला जात आला आहे. तर तुम्हाला हा मेसेज आला नसेल किंवा विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाले नसेल तर अशा प्रकारचे मेसेज संपूर्ण शेतकऱ्याच्या मोबाईलवरती येत आहे. तर जमा झालेचे मेसेज त्यांच्या मोबाईलवरती येत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा पीक विमा कधी जमा करण्यात आला, कोणत्या पिकासाठी किती पैसे जमा करण्यात आले, 13 जिल्ह्यासाठी पात्र ठरलेले जमाची यादी, जसं की तुम्हाला त्या यादीमध्ये तुमचं नाव बघायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर मेसेज नसेल आला तर काय करायचं आहे, आता महत्त्वपूर्ण आपल्या टॉपिक असणार आहे की मेसेज नाही आला तर तुम्हाला काय करायचं आहे. तर याची तक्रार कोणत्या ठिकाणी करायचं आहे, पीक विमा कंपनीला करायची का किंवा बँकेंना करायची किंवा कृषी विभागाला करायची. तर बघा, अशा प्रकारची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हणाले, हे संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर बघा, मुख्यमंत्र्यांनी म्हणाले 2024 मध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचे जसे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, शेतकरी मोठ्या संकटात आले, त्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून सोयाबीन, कापूस, तूर उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 25,000 रुपये जमा करायचे आदेश बँकांना दिले आहे. अशा प्रकारची जशी की प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. याचबरोबर तुम्ही 2024चा पीक विमा भरला असेल तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मका, मूग, बाजरी अशा प्रकारच्या तुम्ही पीक विमा नोंदवला असेल तर प्रति हेक्टर जवळपास 25,000 रुपये राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले. परंतु याच 13 जिल्ह्यांमध्ये हे पैसे पाठवण्यात आले आहे, याची यादी पुढे बघणार आहोत. आणि जसं की उद्या कोणत्या 13 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा वाटप केला जाईल अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण सांगणारच आहोत. परंतु त्या अगोदर तुमच्या खात्यात हे 25,000 रुपये प्रति हेक्टर जमा झाले का हे चेक करा, कारण बरेच दिवस झाले शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता याच टेन्शन पीक विमा कंपनीला संपवलेले आहे. पीक विमा कंपनीचा शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात इथं जसं की बहिष्कार केला जात आहे, परंतु 2023 ते 2024 या 2 वर्षात पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची आर्थिक मदत केल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचा आभार मानला आहे, असं चित्र आता दिसून येत आहे. सर्वात पहिलं आपण बघून घेऊ कोणत्या बँके खात्यात पीक विमा वितरित करण्यात आला. तर बघा, पहिली बँक आहे बँक ऑफ जसे की बडोदा, मध्यवर्ती सहकारी बँक. तर भरपूर जसे की शेतकऱ्यांचे खाते या मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काढले, त्यामुळे 25,000 प्रति हेक्टर पीक विमा जमा करण्यात आला आहे. दुसरी बँक आहे HDFC bank, तिसरी बँक आहे ICI bank, चौथी बँक आहे जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, सहावी बँक आहे बँक ऑफ बडोदा, सातवी बँक आहे कोटक महिंद्रा बँक. याचबरोबर अशा काही राष्ट्रीयकृत बँक आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या सांगितलेल्या जसं की यादीमध्ये तुमच्या बँकेचं नाव आहे का तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की प्रति हेक्टर 25,000 रुपये जमा करण्याचे आदेश इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. तर या बँक खात्यामध्ये तुमचा आधार कार्ड लिंक असलेले गरजेचे असणार आहे. तुमच्याकडे किसान कार्ड असेल तर हे 2 पुरावे तुमच्याकडे असतील तर पीक विम्याचे अर्ज भरताना हे 2 डॉक्युमेंट तुम्ही दिले असतील तर तुमच्या खात्यात आजच हे पैसे जमा होणार आहे. याचबरोबर आपण जसं की पीक विमा जमा करण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची यादी बघूया. तर सर्वात पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर, तिसरा जिल्हा आहे नाशिक, चौथा जिल्हा आहे जळगाव, पाचवा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहावा जिल्हा आहे धाराशिव, सातवा जिल्हा आहे परभणी, आठवा जिल्हा आहे बीड आणि नववा जिल्हा आहे बुलढाणा, दहावा जिल्हा आहे अहमदनगर, अकरावा जिल्हा आहे सातारा. अशा प्रकारचे जसं की जिल्ह्यांच्या यादी शेतकऱ्यांच्या 2024चा पीक विमा वितरित होणं सुरू झाले आहे. बाकी अशा प्रकारची संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.